ही तुमची RCP जो आहे ही टेबलवर ठेवणे. टेबलवर ठेवले, आता इथून टेबलवर ठेवत नाही कारण की तुम्हाला दिसायसाठी मी इथं सांगतो. ओके, टेबलवर ठेवल्याच्या नंतर काय होईल, ह्या कोपऱ्याला हा A4चा आपला एस्टिमेट आहे इथं लावणे. इथं लावून झाल्याच्या नंतर सगळ्यात अगोदर काय करणे, ह्या एस्टिमेटची लांबी, लांबीच्या दृष्टीने इथं काय करणे, एक खून करणे. हे मी खून केलेली आहे लांबीच्या बाजूने. ही खून केल्याच्या नंतर लांबीच्या बाजूने एक फोल्ड देणे. ही लांबीच्या बाजूने मी एक काय दिली, फोल्ड दिली. फोल्ड दिल्याच्या नंतर ह्याला आपण प्रेस करू व्यवस्थित. पहिली फोल्ड, ही पहिली फोल्ड झाली. प्रेस केल्याच्या नंतर तुम्हाला अशी घडी दिसेल. ओके, त्याच्यानंतर काय करणे, ही घडी उघडणे आणि अजून रुंदीच्या बाजूने एक खून करणे. ही रुंदीच्या बाजूने एक खून केली. ओके, आता हे रुंदीच्या बाजूने खून केल्याच्या नंतर एक फोल्ड देणे. ही रुंदीच्या बाजूने एक फोल्ड केल्यावर मी एक फोल्ड केली, त्याला सुद्धा प्रेस करणे व्यवस्थित. प्रेस केल्याच्या नंतर आता तुम्हाला हा जो भाग दिसेल हा भाग A4चा झाला. ओके, आता एवढा आपल्याला काय करायचं आहे, याची अजून फोल्ड करायचं आहे. सगळ्यात अगोदर लांबीलाही आपण दुमटलं, रुंदीला दुमटलं, त्याच्यानंतर मोकळा करणे, त्याच्यानंतर जे लांबीच्या बाजूने आपण फोल्ड केली होती ती फोल्ड करणे. ओके, त्याच्यानंतर लांबीच्या बाजूचा दुसरी फोल्डिंग ही अशी करणे.
दोन्ही बाजूने
ओके, ही दुसरी फोल्ड आली. त्याच्यानंतर ही तुमची लांबी क्लिअर झाली. आता आपल्याला रुंदी करायची आहे. रुंदी करायसाठी अजून याला इकडून दुमटणे, रुंदीच्या बाजूने फोल्ड केलेली आहे आपण अगोदरच, ही त्याला एक वेळेस प्रेस करणे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे की इथून 1 इंच जागा सोडून तिसरी रुंदीच्या बाजूने दुसरी फोल्ड 1 इंच जागा सोडून करणे. 1 इंच जागा कशा सोडतो आपण, की पंचिंग मशीनमध्ये ही पूर्ण इन्स्ट्रुमेंट फसायला नको म्हणून 1 इंच जागा सोडा.
पंचिंग.
ओके, त्याच्यानंतर ही तिसरी फोल्ड येईल शेवटची, अशी फोल्ड येईल ही. ओके, त्याच्यानं काय होईल, फक्त 2 पिंचमध्ये तुम्ही असं पकडाल तर RCP तुमची अशी होईल. ओके, अशा पद्धतीने तुमची ही टेक्निकल फोल्ड असते. ओके, आणि वर इथं सगळ्या आपल्या इथं अधिकाऱ्यांचं सिग्नेचर्स वगैरे असतात, याला आपण टेक्निकल.